आज आपण द्रव्य पदार्थ मोजण्याचे प्रमाणित एकक जे आहेत ते बघणार आहोत. विद्यार्थ्यांसोबत आपण प्रश्नांच्या माध्यमातून थोडीशी चर्चा करूयात. हे सर्व मिलीलिटरमध्ये आहेत, तर आपण याला लिटरमध्ये काय म्हणतात हे बघूयात. तर दक्ष, मला सांग की 1 लिटरचं माप कुठलं आहे?
1000 millilitre.
Very good. 1 litre म्हणजेच 1000 मिलीलिटर. परेश, मला सांग, अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलिटर रे?
500 मिलीलिटर.
Very good. 500 millilitre म्हणजे अर्धा लिटर. निधी, मला आता सांग की मला जर पाऊण लिटर दूध हवं आहे तर यामधली कुठली मापं तू वापरशील?
500 मिलीलिटर आणि 200 मिलीलिटर आणि 50 मिलीलिटर.
Very good. 500 millilitre, 200 millilitre आणि 50 मिलीलिटर हे मिळून एकूण किती होतात सांग बरं?
750.
750 काय? मिलीलिटर. 750 मिलीलिटर म्हणजेच काय होतं? पाऊण लिटर. ओके, म्हणजे तुम्हाला कळालं पाऊण लिटर म्हणजे काय, अर्धा लिटर कळालं. आता मला पाव लिटर सांगा. परेश, मला सांग, पाव लिटर म्हणजे किती मिलीलिटर रे?
200 मिलीलिटर
आणि
50 मिलीलिटर.
Very good. 200 millilitre आणि 50 मिलीलिटर एकूण किती झाले ते? 200 आणि 50?
2
250 मिलीलिटर. म्हणजे 250 मिलीलिटर म्हणजे किती लिटर? पाव लिटर. किती? तर बघा, आता आज आपण शिकलो पाव लिटर, त्याचबरोबर अर्धा लिटर, पाऊण लिटर आणि 1 लिटर शिकलो ना आपण. तर आता मला परत उत्तरं द्या. मला सांगा, ही जी मापं आहेत आपली, यामध्ये पाव लिटर म्हणजे किती मिलीलिटर?
250 मिलीलिटर.
इकडे बघा, 250 मिलीलिटर म्हणजेच काय? पाव लिटर. त्यानंतर मला सांगा, अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलिटर?
500 मिलीलिटर.
500. अर्धा लिटर म्हणजेच 500 मिलीलिटर. त्यानंतर मला सांगा, पाऊण मिलीलिटर किंवा पाऊण लिटर, पाऊण मिलीलिटर नाही, पाऊण लिटर म्हणजे किती मिलीलिटर? पाऊण. Very good. 750. 750 millilitre म्हणजेच पाऊण लिटर. आता आपण बोलतो ना पाऊण लिटर दूध घ्यायचं, अर्धा लिटर दूध घ्यायचं, म्हणजे आपण किती मिलीलिटर दूध घेतो? 750. आणि मला सांगा, ज्यावेळी मला 1 लिटर, 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर येतील?
1000 मिलीलिटर.
1000.